कसली क्यूट ती. सुसू नका करू माझ्या अंगावर. अहो सुसू केली त्यांनी बघा.
करणारच ते, जाऊ दे, करू दे.
सू केली.
किती काय ग शिवण्या? कुकडे काय आहे?
चुनली.
चुनली.
चुंदरी नाही ते, चिचुंदरी.
काय?
चुनली.
काय शिवण्या?
चुनली.
चिचुंदरी.
ती चुनली.
हा, ती चुंदरी नाही, चिचुंदरी. ही बघ. अरे लय आहेत.
आई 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 कुठे गेले? हिचं आईला बोलू.
अरे मोठाली का बारकाली?
बार खणले असतील हो. अहो मोठी नाही, बारीकच आहेत. चावतीन पण ती कचकन.
नाही चावत चिचुंदरी, नाही चावत. शिवण्या बाजूच आहे चावण चिचुंदरी.
तिला सांगू नका म्हणजे ती पक्की धरून.
अरे कशी बारीक बारीक पिल्ले आहेत.
पकड. हा.
नको बाबा, मरू दे.
पकडा. एक मिनिट, एक मिनिट. पकडा.
थांब, थांब. पळतीन, थांब, नको, त्यांच्या आई होईन.
नाही व्हायची.
त्यांना सापडायचे नाही परत तिच्या आईला. घे ना हातात.
चुनली आहे का?
हो, नाही चावत, बारीक आहे रे ती.
मिमी.
घे ना, उचल ना.
ओरडतं कसलं ते खतरनाक.
हा, वरडणारच ना आता, पा बारीक आहे ती. हा, उचल उचल, काय नाही करत ती.
बाबू.
अरे उचल ना.
अहो, ती पळून सुटली. मला भीती वाटते चुकून चुकून चावायची.
ते याच्या खालची गाण काढ, चल मग जाऊ दे, मरू दे.
नाही, पकडा ना त्याला हातात द्या ना तुम्ही, घ्या ना मग मी घेईन बरोबर.
नाही माहित झाडू आहे.
सरक शिवण्या, सरक.
हा, पकड ना त्याला. हा बघ, नाही काय करीत, फक्त सोडू नको, खाली पडन ते.
हम्म. अगं ही बघ, ही बघ.
हे ती ती पकडी ना, ती नाही पकडायची म्हणायला, पण तिला आप- आपण दाखवलं ती म्हणे, हे वळी ना पटकेनी.
ए, सगळे.
सर कुकडे.
कसली क्यूट ती. सुसू नका करू माझ्या अंगावर. अहो सुसू केली त्यांनी बघा.
करणारच ते, जाऊ दे, करू दे.
सू केली.
किती किती करते ना.
हम्म, तसं नाही सांगते सू केली म्हणून. मम्मी मम्मीने हे बघ.
सुकेली चितुंद्री आहे, चावण. चल ठेव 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 त्याच्यात.
तरीच म्हणायची सुंदरी कशी काय आली.
ठेव त्याच्यात, चल.
अहो पण ती कसली मस्त बसली.
असू दे, चल जाऊ दे, ठेव.
चुनली आहे का?
ही बाकीची दोन याच्यात गेल्या. किती काय माहिती टोटल.
चुनली आहे का?
बघायची का काढून?
नको रे, त्यांची आई.
आपण एका हे सगळं चूच हे मारत असतील.
काय?
का ते सगळं कुतडत असणार ती.
ते अरे उंदीर कुरतडतो, चिचुंदरी नाही कुरतडत.
तीनच आहेत वाटतं. हे काय एक दोन.
असू दे, असू दे, ठेव, असू दे, ठेव.
हळू हं, ते मारायची. अगं इथं एक ना ती.
ठेव तिकडे कोपऱ्यात, कोपऱ्यात.
बाबू कसं आई इथं बघ काय.
कुठे आहे रे ते? असू दे, असू दे, कुठे आहे ते?
तू वरडणार ते इथंच कुठं तरी.
चल.
असू दे, असू दे, चल एका. अरे राहू दे ना.
काय आहे?
हे बघा ना.
अगं बाई, येण झाली त्यांची, उंदराची येण झाली.
उंदीर नाही, चिचुंद्री.
मग ते चिचुंद्रीची पिल्लं एवढी कशी काय याच्यात?
अरे व्यायली ती.
तीन तीन.
चिचुंद्री येली काय?
म्हणून ती इकडे येते रोज.
राहू दे, राहू दे, ठेव, राहू दे, राहू दे, राहू दे, ठेव ना.
थांब, किती आहे बघू दे.
तीनच आहे.
अरे तीनच आहेत ना, राहू दे, जाऊ दे, याच्या खाली जातील ती.
कशी चिचत आहेत बघ.
घेतलं मी हातात, मुतलं हातात.
मला बघू दे.
ए हे बघ, येड्यागत केल्यावर.
कुकडे काय आहे ग? हे बघ काय, हे बघ, हे बघ काय, हे बघ कुकडे, हे बघ, हे बघ कुकडे काय, हे बघ, हे कुकडे, हे बघ काय, हे बघ, हे बघ काय, धर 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 धर.
नको धरू ना.
नाही, चाल चल, बसू दे त्यांना, एका कोपऱ्यात बसतील ते.
कुकडीची रिॲक्शन लय भारी आहे. ठेव, ठेव.
काय ग शिवण्या,
आ?
कुकडे काय आहे?
चुनली.
चुनली.
चुंदरी नाही ते, चिचुंद्री.
काय?
चुनली.
काय शिवण्या?
चुनली.
चिचुंद्री.
ती चुनली.
हा, ती चुंदरी नाही, चिचुंद्री. हा चल, त्यांना झोपू दे आता. काय आता त्यांना झोपू दे. हे बाई, इथे झोपाय टाकलं त्यांना. हा, आता त्यांच्या आईने त्यांना बरोबर केलं.